जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असलेले राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी नंदुरबार जिल्हा महिला रुग्णालयास व जिल्हा रुग्णालयातील विविध विभागांना भेट देऊन पाहणी केली व त्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात घेतली. यावेळी त्यांनी टास्क फोर्सच्या माध्यमातून आरोग्य सेवा सुधारणार असल्याचे सांगितले. नंदुरबार जिल्ह्यात कुपोषण आणि आरोग्य सेवांची स्थिती सुधारण्यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करत असून, स्थानिक आमदार आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत सप्टेंबर 12 रोजी 2025 जिल्ह्यातील दुर्गम भागात दौरा करण्यात आला असून, जिल्ह्यातील आरोग्य सेवा कुपोषण आणि आदिवासी क्षेत्रातील आरोग्य सेवा टास्क फोर्सच्या माध्यमातून सुधारणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत केले. या बैठकीस अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी, तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, प्रकल्प अधिकारी अनय नवंदर, तळोदा आरोग्य उपसंचालक नाशिक विभाग डॉक्टर कपिल आहेर, प्रकल्प अधिकारी नंदुरबार चंद्रकांत पवार, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना निरठुबे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्यासह जिल्ह्यातील विविध विभागाचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी मंत्री आबिटकर म्हणाले की, जिल्ह्यातील सिकलसेल, कुपोषण आणि आदिवासी भागातील आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी राज्यस्तरीय टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली असून, या टास्क फोर्सचे अध्यक्ष स्वतः जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी काम केले जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पानुसार महाराष्ट्राला कुपोषणमुक्त करण्यासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. कालच्या दौऱ्यात रुग्णवाहिका 108 सेवेबाबतच्या तक्रारींची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांच्याकडून अहवाल मागवण्यात आला आहे. या तक्रारींवर तात्काळ कारवाई केली जाईल. तसेच सध्याच्या जुन्या रुग्णवाहिका बदलून नवीन रुग्णवाहिका घेण्यासाठी निविदा काढण्यात आल्या असून, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरपर्यंत नवीन रुग्णवाहिका उपलब्ध होतील. दुर्गम भागांमध्ये रुग्णवाहिका उपलब्ध करण्यावर विशेष लक्ष दिले जाईल, असे त्यांनी बैठकीत सांगितले. आरोग्य सेवेवर लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघात एक व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला जाणार आहे. या ग्रुपमध्ये आमदार, मेडिकल ऑफिसर, जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हाधिकारी यांचा समावेश असेल. या माध्यमातून रुग्णालयांमधील स्वच्छता आणि औषधांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवले जाईल. तसेच रुग्णालयांमध्ये अस्वच्छता आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
औषध खरेदीमध्ये गुणवत्ता राखण्यावरही भर दिला जाईल. मंत्री आबिटकर पुढे बोलताना म्हणाले की, रुग्ण दाखल करणे, त्याला डिस्चार्ज देणे याबाबत जबाबदारी निश्चित करावी. तसेच आरोग्य सेवेच्या हलगर्जीमुळे रुग्ण दगावल्यास जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. जिल्ह्यात सिकलसेलची समस्या खूप गंभीर असल्याने त्यासाठी गांभीर्यपूर्वक व संवेदनशीलतेने काम करावे. आरोग्याच्या प्रत्येक कामावर संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः योग्य देखरेख करावी. बोगस डॉक्टर्स, भांदूबाबा यांच्यावर आवश्यक कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभागाने जिल्ह्यात आरोग्यसेवा सुरळीत राहण्यासाठी रस्ते, आरोग्याच्या सर्व इमारती यांच्या आवश्यक त्या दुरुस्ती कराव्यात. कालच्या दौऱ्यात आरोग्याबाबत ज्या उणीवा आढळून आल्या त्या संबंधितांना त्वरित दूर कराव्यात. आरोग्याबाबत पुढील 15 दिवसांत पुन्हा आढावा घेण्यात येणार असून आरोग्य सेवेबाबत हलगर्जी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यातील आरोग्य सेवेच्या बाबतीत आरोग्य अधिकारी, कर्मचारी यांची रिक्त पदे त्वरित भरावीत, जास्तीचा कर्मचारी वर्ग वाढवावा, OPD ANM पदे भरणे तसेच वैद्यकीय सुविधा वाढविणे याबाबतची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी यावेळी मंत्री आबिटकर यांच्याकडे केली. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थी आजारी पडल्यास त्याला त्याच्या घरी न सोडता सर्वात प्रथम दवाखान्यात उपचारासाठी दाखल करावे, असे आमदार आमशा पाडवी यांनी यावेळी सांगितले. तत्पूर्वी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्हा महिला शासकीय रुग्णालय येथे भेट देऊन विविध कक्षाची पाहणी केली व आवश्यक त्या सूचना संबंधितांना दिल्या. आरोग्याच्या सुरळीत व चांगल्या उपाययोजनांमुळे जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम होईल आणि त्याचा थेट फायदा येथील नागरिकांना मिळेल, असा विश्वास आरोग्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये विशेषतः कुपोषणाच्याबद्दल खूप काम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच काल दिवसभरामध्ये ज्या खूप इंटेरियर अशा पद्धतीच्या भागामध्ये आरोग्याच्या सुविधांची नेमकी वस्तुस्थिती काय आहे आणि त्याच्याबद्दल काय उपाययोजना करायला पाहिजेत, यासाठी स्थानिकच्या आमदार महोदयाने आम्ही सगळ्यांनीच तिथं दौरा केला. या दौऱ्याच्या दरम्यान आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा अजून खूप चांगल्या पद्धतीच्या सुधारणा करणं अपेक्षित आहे की ज्याचा रिझल्ट्स आम्ही निश्चितपणानं देऊ. त्या सगळ्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरांच्या सोबत या ठिकाणी आपण बैठक घेतलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्थेला अजून चांगल्या पद्धतीने गतिमान करणं आणि प्रत्येक माणसाला आरोग्याच्या अधिक चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सरकारच्या वतीने आम्ही प्रयत्न करतोय. त्याचा रिझल्ट भविष्यकाळामध्ये नंदुरबारमध्ये निश्चितपणाने दिसेल अशा पद्धतीच्या कामाचं नियोजन आणि त्यासाठी विशेषतः एक टास्क फोर्स नेमून आपण काम केले. कुपोषणाबद्दल जे काय महाराष्ट्रातल्या एकूण कुपोषण मुक्ती करण्यासाठीचं जे काय संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आदेशाने आम्ही करतोय, त्या सगळ्याच्या कमिटीचे अध्यक्षसुद्धा जिल्हाधिकारी नंदुरबार आहेत. त्यामुळे साहजिकच या नंदुरबारमध्ये आणि त्याच्याबरोबर सगळ्या राज्यातल्या कुपोषणाबद्दल सुद्धा जे काही एकूण टास्क फोर्स म्हणून आम्ही काम करणार आहोत, त्याचं प्लॅनिंगसुद्धा आता आम्ही केलं आहे आणि त्याप्रमाणे आपण काम करतोय. दोन गोष्टी आहेत की आतासुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण बसलोय, तिथेही चर्चा झाली की ज्या काही 108च्या कामकाजाबद्दलच्या तक्रारी आहेत त्याबद्दल आजच कलेक्टर महोदयांचा रिपोर्ट येईल आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. आणि पार्ट सेकंड असं आहे की ऑलरेडी 108चं जे काही एकूण काम आहे, त्यासाठी आम्ही नवीन टेंडर काढले, कारण 10 वर्ष झाली या गाड्यांचं एकूण सगळे कार्यक्षमता संपलेली आहे. त्यामुळे आता नवीन टेंडर झाले. साधारणतः ऑक्टोबरमध्ये ते जास्तीत जास्त नोव्हेंबरमध्ये नवीन गाड्या लोकांना उपयुक्त होतील. पण आजच्या बैठकीतून किंवा आजच्या दौऱ्यातून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की शहरात ॲम्ब्युलन्स असण्यापेक्षा सुद्धा जिथे इंटेरियर भागात आपल्याला ॲम्ब्युलन्स दिला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही ते स्पॉट आयडेंटिफाय करताना असे काही इंटेरियरचे स्पॉट आपण आयडेंटिफाय करतोय की ज्याचा उपयोग भविष्यकाळात अडचणीत आणि ज्याला गोल्डन हवर्समध्ये आपण सुविधा द्यायला पाहिजेत, अशा पेशंट्सला आपल्याला निश्चितपणे देता येईल. मी आता सुद्धा इथं कलेक्टर ऑफिसमधल्या बैठकीत सांगितलं, सगळ्या आमदार महोदयांना सुद्धा मी विनंती केलेली आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार करणं आणि या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तिथले मेडिकल ऑफिसर असतील, तिथले MS असतील आणि आमचे CS आणि आमचे कलेक्टर असतील, या सगळ्यांबरोबर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये क्वालिटी डाएट, सगळ्या स्वच्छतेचे सगळे जे काही एकूण सगळे आपले पॅरामीटर्स आहेत, हे सगळ्या गोष्टींबद्दल आणि क्वालिटी मेडिसिनसुद्धा, कारण आमच्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये मग ते DPDCतली खरेदी असेल किंवा राज्य शासनाच्या वतीनं होणारी खरेदी असेल, quality medicine must be essential. या सगळ्या गोष्टींबद्दल सगळ्या लोकप्रतिनिधींचा स्ट्रॉंग मॉनिटरिंग होईल आणि विशेषतः जे सफाईच्या कामामध्ये आजच्या दोषी दिसतील, आहारात जे दोषी दिसतील, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. खरं तर या विषयाची मला कल्पना नाही, परंतु आता शासनामध्ये आणि एकूणच आपण जर बघितलं तर जिथं काम करायचं ते ट्रान्सपरन्सीनं आणि क्वालिटीचं असलं पाहिजे. त्यामुळे अशा काही अनियमितता झाली असतील तर जिल्हाधिकारी आणि CO सुद्धा इथं आहेत, निश्चितपणाने त्याच्याबद्दल त्यांनी काळजी घ्यावी आणि जर अशा चुकीच्या गोष्टी असतील तर त्यांच्यावरती कार्यवाही सुद्धा करावी. आज त्याच्यावरती चर्चा झाली. बोट ॲम्ब्युलन्स ही जी उपयुक्त असेल की ज्याच्यामुळं म्हणजे त्या ज्याला आपण असं म्हणतोय की हत्ती आपल्या दारात घ्यायची काही गरज नाही, ही लोकांच्या सोयीसाठी आणि फायनान्शियली सुद्धा साऊंड असेल अशा पद्धतीची घ्यायला पाहिजे. परवा जी घेतलेली बोट होती की जी CSRमधून आली होती, पण त्याचा खर्चच इतका होता की दर वर्षाला साधारणतः 70 ते 1 कोटीपर्यंत खर्च होता. अपेक्षित नाही. आता कलेक्टरांना आम्ही सूचना दिलेत आणि मला वाटतं की तुम्हाला राईट रिझल्ट त्याचा दिसेल. खरं तर आपण हे असं अपेक्षित करणं बरोबर नाही. मी इथं सगळे लोकप्रतिनिधी आहेत आणि सगळे अधिकारी आहेत. आदिवासी बहुल जिल्हा आहे, इथं आदिवासीचे फंडसुद्धा आहेत. माझी विनंती सगळ्यांनाच आहे की तुम्ही टार्गेटेडली एकही रस्ता अशा पद्धतीनं राहू नये यासाठी पहिला काम करा. मुळात मुद्दा असा आहे की आमच्या आरोग्य विभागाची यंत्रणा इतके चांगल्या पद्धतीने काम करते. मी अभिमानानं सांगेन की कालसुद्धा ज्या बोटीतनं आम्ही गेलो त्या बोटीतनं पलीकडे मी मुद्दाम गेलो. खरं तर मला बोटीत जाताना धाडस होत नव्हतं, परंतु पलीकडे गेल्यानंतर समाधान एवढ्यासाठीच वाटलं की ते लोकसुद्धा सांगत होते की बाबा तिथं आरोग्याची सुविधा मिळते. एवढ्या चांगल्या पद्धतीनं आरोग्याच्या सुविधा जर मिळत असतील तर रस्तेसुद्धा करणं गरजेचं आहे. आणि मग रस्ते जर आपण करायचे असतील तर एक प्लॅन, रोड प्लॅन करावा. कलेक्टरने असतील, आमच्या COने असेल, आमच्या लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्री महोदयांच्या आदेशाने ह्या सगळ्या गोष्टी करण्याबद्दल आम्ही सुद्धा विनंती करू. बांबूवरती आपण हे आणतोय, हे आपल्या सगळ्यांसाठीच थोडंसं अधिक थोडं काम करण्यास गरजेचं आहे असंच माझं मत आहे. असं बिल पेंडिंग असेल तर इथं आमचे अधिकारी आहेत, तात्काळ त्या सगळ्या बिलांची मंजुरी देऊ. सरकारकडून सरकारच्या सेवेसाठी जर अशा पद्धतीने कोणी मदत केली असेल तर ती आमची जबाबदारी आहे. निश्चितपणाने ते सगळं काम आम्ही पूर्ण करू.